हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा सकाळ सकाळच किती ऊन लागते, आता नऊ वाजलेत. तर मी चालले आरुषचं ॲडमिशन घ्यायला. त्याला यू के जीला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि आज त्याचा शाळेचा पहिला दिवस पण आहे. तर चला ॲडमिशन घेऊया. आणि माझं पण जरासं चेकिंग आहे हॉस्पिटलमध्ये, तर फाईल्स वगैरे घेतलेत. तर चला जाऊया. तो पुढे गेला आहे, त्याचे पप्पा पुढं थांबलेत. तर चला. बा चिखलानं दप्तर कसं होईल तुझं? आरुष एवढं काय घेतलंय बॅगमध्ये, किती जड लागतंय? इकडं बघ जरासं.
ओय बाय बाय बाय.
काल काही व्हिडिओ मी जास्त शूट केला नाही, कारण मला खूप आजारी असल्यासारखं झालं होतं. स्कूलमध्ये गेले, ॲडमिशन काय ह्याचं गेल्या वर्षी घेतलेलं होतं, त्याच्यामुळं फक्त फी भरली आणि आलो आम्ही. नंतर ना त्याची बुकं वगैरे घेतली, युनिफॉर्म घेतले.
मम्मा ते बुक दे ना.
तर यू के जीला त्याला नऊ बुक आहेत, नऊ. तर ही बुकं त्याला उद्याच्याला स्कूलमध्ये द्यायचेत. तर असे नावं टाकलेत. हे नाव काही पुसून जातं म्हणून आतमध्ये पण अजून एक टाकले. तर ही बुकं आहेत ती स्कूलमध्येच ठेवून घेते ती, आणि गेल्या वर्षीची बुकं पण तशीच ठेवून घेतली होती स्कूलमध्ये.
मम्मा
पूर्णच्या पूर्ण ते होमवर्क करून घेतात, हा पूर्ण बुकं भरून घेतात आणि नंतर ना संपल्याच्या नंतर घरी देतात.
मम्मा मम्मा.
हे ड्रॉइंग्स आहे, हे पण त्यांच्याकडेच राहणार. हे आमच्याकडं असतंय जी केचं, हे पण त्यांच्याकडं, हे पण त्यांच्याकडेच असते. फक्त पोयम आणि जी के एवढी दोनच पुस्तकं आमच्याकडे असतात. ही इंग्लिश ॲक्टिव्हिटी आहे, तर हे पण पूर्ण ते सोडवून घेतात पुस्तक. गेल्या वर्षी घेतलेली सोडवून पूर्णच्या पूर्ण. ही मॅथ्स मॅथ ॲक्टिव्हिटी आहे, तर हे पण पूर्ण सोडवून घेतात ते तिथंच. गेल्या वर्षी जास्त नव्हते बुकं मला वाटते, तरी पण सहा बुकं होते त्याला.
उद्याच्याला एवढी त्याला हे सात बुकं स्कूलमध्ये द्यायचेत आणि हे दोन बुकं घरी ठेवायचेत. हो ना बा?
हा.
टीचर काय म्हणाल्या?
समधी हे बुक हे हे समधी घेऊन यायचे, हे बी घ्यायचं, हे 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 टीचर.
टीचर हां असं म्हणाल्या का टीचर? जा घेऊन जा.
ए
टीचर त्यांना पाहिजे ते घे घेतेत आणि राहिलेले माघारी देतात. तू हे दोन माघारीच देणार आहेत तरी पण घेऊन जा. चालते,
नको तरी नको, तरी बी नको.
जाऊ दे, गाडीवरच जाणार आहे ना पप्पांना सांगते, थोडीच तुला वजन न्यायचं आहे पाठीवरती.
हम्म. काय?
चल, होमवर्क केला कंप्लीट?
हा
दाखव बरं,
नाही
दाखव ना बरं. केला आहे तेवढा दाखव. आण आण
दोन दोन्ही पेज केलं, दोन लाईनी नाही.
बरं, आण मला बघू ते किती राहिलं आहे.
मारणार नाही ना? हा मारणार नाही ना?
हा काय बोलला? नाही मारत आहे. अरे
ए खुर्ची गेलो. ह्याच्यात ह्याच्यात आहे समजा, ह्याच्यात आहे.
अरे एकाच ह्याच्यात ठेवतात का सगळं?
आहेत माझी नवीन
मॅथ थांब बघू दे मला किती होमवर्क केलाय. दोन लाईन का ठेवले?
अगं मग कान वाटत नव्हते. बरं
ही फोर कसं काढले रे बा?
असू दे तसं कसं तर असू दे.
तर त्याला फक्त फिफ्टीपर्यंत सांगितलं होतं, पण मी हंड्रेडपर्यंत त्याला दिलं होतं. त्याला येतं हंड्रेडपर्यंत. मग म्हणलं येतं तर
ए हंड्रेड पडे, हंड्रेड तरी येत नाही.
येतं तर तेवढीच प्रॅक्टिस होते ना. आता होमवर्क थोडाच आहे. आरुष, ए आरुष, अक्षर कसलं काढले रे बा? काय रे अक्षर काढले?
व्हिडिओ चालू आहे का?
चालूच आहे, बोल. पहिल्या पेजवर जरा तर बरं काढले, पण दुसऱ्या पेजवर कसलं काय? बोलायचं आहे काय? बोलायचं आहे काय?
नाही.
तर आता मी ह्याच्याकडनं जरासे स्पेलिंग पाठ करून घेते, कारण
ना पेलिंग्स नाही,
स्पेलिंग पाठांतर भरपूर आहे ह्या वर्षी.
पेलिंग नाही
थोडे दोनच फक्त स्पेलिंग पाठ करायचे, दोनच.
ना एक
बरं चालते, एकच रोज एक स्पेलिंग पाठ करायचं.
नाही रे
रोज एक पाठ करायचा. करणार का? नीट बोल, तसं ॲक्शन करू नको. मला माहिती आहे तू मुद्दाम करतोय. तुझ्याकडनं मी पाच पाच स्पेलिंग पाठ करून घेणार, बघ तर.
नाही, एक.
एकच का? तर चला, आजच्यापासून सुरुवात करूया स्पेलिंग पाठांतरला. टीचरना द्यायच्या अगोदर स्पेलिंग पाठांतर करूया. आ हा, ते काय झालं? नाटक असं एवढं नाटक करतो ना. टीचर गेल्या वर्षीच्या टीचर याला नाही, त्या एल के जीलाच आहेत, यू के जीला नवीन टीचर आहेत, तर किती नाराज झाला होता, मी जाणार नाही असं तसं. तर चला, बाय.